शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी तुमच्या शेतामध्ये शेततळे खोदायचं असेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. राज्य सरकारने कृषी समृद्धी योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे ही योजना सुरू केलेली आणि राज्यात सुमारे 14,000 शेततळे खोदण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिलेली. यासाठी तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करू शकतात, काय क्रायटेरिया ठेवण्यात आलेला आहे, अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेती ही प्रामुख्याने पावसावर अवलंबून आहे. पावसाचे प्रमाण व वेळेच्या अनिश्चितीमुळे पाण्याच्या कमतरतेने पिकांचे नुकसान होते. शेततळे हे या समस्येवरील उपाय म्हणून उदयास येत आहे. या बाबीचा विचार करून आयुक्तालयाकडून प्रस्तावित 14,000 शेततळे खोदण्या कामासाठी मान्यता देण्यात येत आहे. सद्यस्थितीत शेततळ्याची विविध आकारमानाचे 8 प्रकार प्रचलित आहेत. यापैकी लाभार्थ्यांनी जरी विविध आकाराची शेततळी घेतली तरी जास्तीत जास्त मध्यम आकाराच्या म्हणजेच 25 × 20 × 3 मीटर शेततळ्यासाठी अनुदेय रक्कम जी आहे तर ती 66,633 रुपये प्रति शेततळे अनुदान देय राहणार आहे. अशा प्रकारे एकूण राज्यात 14,000 शेततळे खोदकामासाठी अधिकतम 93 कोटी एवढा निधी राज्य सरकारने उपलब्ध करून दिलेला आहे. आता राज्य सरकार कोणतीही योजना सुरू करत असतं तर त्यामागे काही उद्दिष्ट असतात. या योजनेमागचे उद्दिष्ट काय, तर शेतकऱ्यांना शेततळे खोदण्याचा प्रोत्साहन देऊन मूलस्थानी जलसंसाधन करणे व महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याच्या दिशेने एक पाऊल टाकणे, पिकांसाठी संरक्षित सिंचनाची उपलब्धता सुनिश्चित करणे, अवर्षणाग्रस्त भागात पिकाच्या संवेदनशील वाढीच्या अवस्थेत पाणी उपलब्ध करून उत्पादनास वाढ करणे, शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळवून देण्यास मदत करणे. तर हे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट हे शेततळा योजनेमागचा आहे. मित्रांनो, आता शेततळा योजनेसाठी लाभार्थी पात्रता निकष काय ठेवण्यात आलेले, तर या बाबीचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकरी महाराष्ट्र राज्यातील सातबारा धारक असावा व ॲग्रीस्टॅकची फार्मर ID त्याच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर अर्जदार शेतकऱ्याकडे स्वतःच्या नावात कमीत कमी 0.40 हेक्टर जमीन असावी, तर कोकण विभागासाठी क्षेत्राची अट 0.20 हेक्टर इतकी राहील. मात्र कमाल क्षेत्र धारणेची मर्यादा नाही. मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी 0.40 हेक्टर एवढी जमीन असणं गरजेचं आहे आणि जास्त केवढीही जमीन राहिली तरी तुम्ही अर्ज करू शकता शेतकरी मित्रांनो. आता शेततळ्यासाठी जागा निवडीचे काही तांत्रिक निकष सुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत, ते कोणकोणते चला तर पाहूया. शेततळे खोदण्याच्या जागा तांत्रिकदृष्ट्या योग्य असणं आवश्यक आहे. ज्या जमिनीतून पाणी पाझरण्याचे प्रमाण कमी आहे अशी जमीन असल्यास जागेची निवड करण्यात येईल. काळी जमीन जास्त, चिकण मातीचे प्रमाण जास्त आहे अशा जमीन शेततळ्यास योग्य असल्याचे निवड करण्यात येईल. मित्रांनो, मुरमाड, वालुकामय, सहिस्र खडक अशी जमीन असलेल्या जागा शेततळ्यासाठी निवडू नये. ज्या ठिकाणी जमिनीचा उतार सर्वसाधारण 3% आत आहे त्या ठिकाणी शेततळी घेण्यात यावी. 3% अधिक उताराच्या जमिनीवर शेततळे घेण्यात येऊ नये. मित्रांनो, नाल्याच्या ओहळ्याच्या प्रवाहात शेततळे येऊ नयेत. त्यानंतर तर अशा पद्धतीने हे शेततळ्यासाठी निवडीचे जे निकष आहेत ते ठरवण्यात आलेले आहेत मित्रांनो. कशा पद्धतीने जमीन हवी, कोणत्या भागामध्ये शेततळे निवडू नये, कोणत्या भागामध्ये निवडू, तर हे सर्व निकष त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. आता लाभार्थी निवडीची प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे, तर तुम्हाला अर्ज करायचा महा DBT farmer पोर्टलवर अर्ज करावा लागेल. महा DBT farmer पोर्टलवर एक वेगळ्यारीत्या या योजनेसाठी ऑप्शन हा निर्माण करून दिला जाणार आहे. तर ऑप्शन निर्माण करून दिल्यानंतर तुम्हाला तिथं अर्ज करावा लागेल. अर्ज करताना महा DBT पोर्टलद्वारे प्राप्त अर्जातून आर्थिक लक्ष्यांकाच्या अधीन राहून प्रथम अर्ज करणाऱ्यास म्हणजे प्रथम प्राधान्य राहील. FCF या तत्वावर लाभार्थी निवड करण्यात येईल. त्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी तालुका हा घटक म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग तसेच दिव्यांग प्रवर्गातील लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी जिल्हा घटक म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. निवड झालेल्या लाभार्थ्यांच्या कागदपत्राची छाननी करून त्यापैकी पात्र लाभार्थ्याची स्थळ पाहणी संबंधित सहाय्यक कृषी अधिकारी करतील. त्यानंतर तांत्रिकदृष्ट्या पात्र प्रस्तावांना तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत आवश्यक तांत्रिक प्रशासकीय जे आदेश तर देण्यात येतील. शेततळे खोदकामाचे काम पूर्ण झाल्यानंतर संबंधित उपकृषी अधिकारी यांच्यामार्फत स्थळ तपासणी करण्यात येईल. स्थळ तपासणीच्या आधारे तालुका कृषी अधिकारी अनुदान वितरणासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना शिफारस करतील. तर अशा पद्धतीने ही अनुदानाची जी पुढची प्रोसेस आहे तर ती राबवली जाईल आणि निवडीचे निकषसुद्धा अशा पद्धतीने ठरवण्यात आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने कृषी समृद्धी योजनेअंतर्गत तुम्हीही शेततळ्यासाठी अर्ज करू शकतात आणि 66,000 पर्यंतचे अनुदान तुम्हाला शेततळे खोदण्यासाठी मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, महा DBT पोर्टलवर याची अर्ज प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्या संदर्भात अपडेट आपण घेऊनच येणार आहोत. जेव्हा ती अपडेट येईल त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.